खुनातील आरोपी 8 तासात जेरबंद, अंबड गुन्हे शोध पथकाची कारवाई. अंबड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं खून करून हत्याराचा धाक दाखवून बळजबरीनं मोटारसायकल चोरी करून पसार झालेले दोन आरोपी आणि दोन विधी संघर्षग्रस्त बालक यांना 8 तासांच्या आत जेरबंद करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. 13 मार्चला सुमित सुनील देवरे, वयवर्ष 20, यास त्याचे मित्र अरुण वैरागर, प्रसाद रेवगडे आणि त्याचे दोन साथीदार, राहणार सर्व अंबड, नाशिक यांनी सुमित देवरे यास मागील भांडणाच्या कारणावरून फोनवर शिवीगाळ करून धमकी दिली. तसेच शुभम पार्क चर्च समोर बोलावून त्याच्यावर धारदार शस्त्रानं वार करून जीवे ठार मारलं होतं. 14 मार्चला सुनील सुभाष देवरे, वय वर्ष 49, व्यवसाय इलेक्ट्रिशियन, राहणार row house number 5, A wing, Gangeshwar residency, Ekdantnagar, Ambad शिवार, नाशिक यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील आरोपी आणि विधिसंघर्षित बालक यांनी मिळून जाण्यासाठी फिर्यादी नैतिक मुरलीधर ठाकूर, राहणार शुभम पार्क चर्चजवळ, उत्तमनगर, सिडको, नाशिक यांना हत्याराचा धाक दाखवून त्यांची मोटारसायकल बळजबरीनं चोरी करून पळून गेले होते. गुन्हे शोध पथकानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अहोरात्र मेहनत करून गुन्ह्यातील फरारी आरोप रिटेक गुन्ह्यातील फरार असलेले दोन संशयित आरोपी अरुण उत्तम वैरागर, वय वर्ष 20, राहणार अंबड, प्रसाद गोरक्षनाथ रेवगडे, वय वर्ष 19, राहणार राणेनगर, मुंबई आग्रा हायवे, नाशिक येथून ताब्यात घेऊन सदरचे दोन्ही गुन्हे 8 तासांच्या आत उघडकीस आणले आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बागुल, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक झणक सिंग गुणावत, पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, उमाकांत टिळेकर, राहुल जगझाप, मयूर पवार, तुषार मते, स्वप्नील जुंद्रे, सागर जाधव, प्रवीण राठोड, अनिल गाढवे, सचिन करंजे, समाधान शिंदे, संदीप भुरे, दीपक निकम, योगेश शिरसाट, आजीनाथ बारगजे, विष्णू जाधव, गणेश कोठुळे, संदीप डावरे यांनी केली आहे.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यापैकी 2 या ठिकाणी जुवेनाईल आहेत, जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण बैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.